मैत्रिणी मिळून अ, गजानन महाराजांचे एक गीत बोलतो. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. म्हणून आलो तुझ्या गावा, गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा. ऐकिली जगी तुझी कीर्ती, मंदिरी दिव्य दिसे मूर्ती. ऐकिली जगी तुझी कीर्ती, मंदिरी दिव्य दिसे मूर्ती. प्रेम जडले तुझ्यावरती, गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन अवलिया संत, जसे अवतरले भगवंत. गजानन अवलिया संत, जसे अवतरले भगवंत. गवसला नाही कुणा अंत, गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. म्हणून आले तुझ्या गावा, गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा. मंदिरी दुखी नसे कोणी, सुखी राहते सर्व प्राणी. मंदिरी दुखी नसे कोणी, सुखी राहते सर्व प्राणी. सद्गुरु धन्य तुझी वाणी, गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. केला मनी तुझा धावा, मनाला ज्ञान बोध व्हावा. म्हणून आलो तुझ्या गावा, गजानन बाबा मार्ग मला दावा. गजानन बाबा मार्ग मला दावा. धन्यवाद.